सिद्धेश्वर कॅनलवरील पूल वाहतुकीस बनला धोकादायक, दोन्ही बाजूने सुरक्षा पाईप बसवा, पूर्णा पाटबंधारे विभागाकडे निवेदनाद्वारे मागणी. औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर गावाजवळील पूर्णा पाटबंधारे विभागाच्या कॅनलवरील पूल वाहतुकीस धोकादायक बनला आहे. त्यामुळे या भागातील ढेगज, नंदगाव, वडचुना, दुरचुना यासह अनेक गावातील ग्रामस्थ वाहनधारकांना पुलावरून प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दरम्यान नंदगाव येथील एका व्यक्तीचा याच पुलावरून नदीत पडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. त्यामुळे सदरील पुलाच्या दोन्ही बाजूने तात्काळ संरक्षक भिंत, सुरक्षा पाईप किंवा रेलिंग बसविण्यात यावी अथवा या ठिकाणी नवीन पूल उभारण्यात यावा, अशी मागणी सिद्धेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल हफीज यांनी दिनांक एकोणीस नोव्हेंबर बुधवार रोजी सायंकाळी चार वाजेदरम्यान वसमत पूर्णा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे निवेदन देत केली आहे. दरम्यान तात्काळ संरक्षक भिंत किंवा रेलिंग न उभारल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही निवेदनात दिला आहे. यावेळी धम्मपाल टापरे यांची उपस्थिती होती.